amravati चांदूर बाजार मार्गावर असलेल्या पोटे इंजिनिअरिंग कॉलेज रस्त्याच्या जवळ कचरा डम्पिंग डेपो तयार झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. अशात मनपा प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यामुळे येथील एका युवकाने शाळकरी मुलांना घेऊन रस्त्यावरच चक्काजाम आंदोलन सुरू केले आहे. amravati ते चांदूर बाजार मार्गावरील पोटे इंजिनिअरिंग कॉलेज दरम्यान मनपा सफाई कंत्राटदाराचे कर्मचारी अगदी रस्त्याच्या कडेला घाणा टाकून कचरा डम्पिंग ग्राउंड तयार करीत आहेत. तक्रार करूनही कारवाई होत नसल्याच्या विरोधात या परिसरातील युवकांनी अखेर ठिय्या आंदोलन सुरू केले. तक्रारीची दखल मनपा प्रशासन घेत नसल्यामुळे नागरिकांना चक्क आंदोलनाची भूमिका घ्यावी लागत आहे. amravati चांदूर बाजार रस्त्यावरील पोटे इंजिनिअरिंग कॉलेजच्या दरम्यान रस्त्याच्या अगदी कडेला मनपा सफाई कंत्राटदाराचे कर्मचारी रस्त्यालगतच शहरातील घाण कचरा टाकत आहेत. अशा त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडची परिस्थिती निर्माण झाली आहे. या घाण कचऱ्यामुळे परिसरातील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अखेर परिसरातील वैभव गबणे या युवकासह इतर युवक आणि शाळकरी विद्यार्थ्यांनी चक्क रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन केलेत. कचरा हटवण्यासाठी आंदोलन असे फलक हाती घेऊन शाळकरी चिमुकले विद्यार्थी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेत.